नमस्कार, घरगुती भोजन या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण आप्पेपात्रामध्ये वरई म्हणजेच भगर टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. याचं आपण काय बनवले ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी वरई घेतलेली आहे म्हणजेच भगर घेतलेली आहे. अर्धी वाटी भगर इथे मी घेतलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही वरई टाकूया, याला झाकण लावून वाटून घेऊया. तर ही जी वरई आहे ती आपण कच्चीच अशी मिक्सरला वाटून घेणार आहोत, म्हणजे न भाजता वाटून घेणार आहोत. बघू शकता रव्याप्रमाणे जरासं जाडसर भरडसर असं आपल्याला ही वरई वाटून घ्यायची आहे. या ठिकाणी पहा, मी कच्ची भगर वाटून घेतलेली आहे. हवे तर तुम्ही याला हलकंसं असं भाजून सुद्धा घेऊ शकता. वाटून घेतलेली वरई एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच खोबऱ्याचा जो किस असतो ना तो घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार एक चमचा साखर घातलेली आहे. साखरेऐवजी गूळ वापरला तरीसुद्धा चालेल. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर बघा, आपलं हा जो वरई आहे ना किंवा ही भगर आहे ना ते काय करतं, पाणी अब्सॉर्ब करतं. त्यामुळे जसं लागेल तसं आपण यामध्ये पाणी घालूयात. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, साधारणतः मी यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घेऊयात. आता हे मिश्रण साईडला ठेवून देऊया आणि इथे मी घेतलेली आहे केळी. तर आपल्याला इथे अर्धी केळी वापरायची आहे. अर्ध केळ यामधलं मी काढून घेते. त्यानंतर ही केळी व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायची आहे. सर्व छान केळी स्मॅश करून घ्यायचे आणि हे तयार केलेले आपलं जे वरईचं मिश्रण आहे यामध्ये घालायचे आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. केळी घातल्यामुळे आपल्या या पदार्थाला खूप छान अशी चव येते, त्यामुळे यामध्ये केळी नक्कीच वापरा. तर बघा, मॅश केलेले केळी घालायचे आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा जो पदार्थ आहे तो मी एका व्यक्तीसाठी बनवत आहे. तुम्हाला जास्त व्यक्तींसाठी बनवायचं असेल तर इथे तुम्ही वरईचं आणि इतर साहित्याचं प्रमाण वाढवू शकता. पहा, साधारणतः या स्वरूपाचे आपले हे जे मिश्रण आहे ना ते तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी बघा अशा स्वरूपाची आहे. यानंतर आपल्याला यावरती एक झाकण ठेवून अर्धा तास ही वरई भिजण्याकरता अशीच ठेवून द्यायची आहे. अर्ध्या तासानंतर पहा, यावरती आपण झाकण काढूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाहू शकता यामध्ये जी वरई होती ती छान अशी भिजलेली आहे. छान आपण एकजीव असं मिक्स करून घेऊया. आता आपलं हे जे मिश्रण आहे ना ते तयार झालेलं आहे. याचं काय बनवायचं आहे ते पाहूया. तर हा पदार्थ बनवण्याकरता पहा, यामध्ये आपण मोजके साहित्य वापरणार आहोत. सोड्याचा वापर अजिबात करणार नाही. चला तर याचं काय बनवायचं आहे ते पाहूया. त्याकरता पहा, गॅसवरती आपण पॅन ठेवलेला आहे. आता या सर्व साच्यांमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. इथं मी वितळलेले तूप वापरते. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलसुद्धा वापरू शकता. सर्व साच्यांमध्ये आपण तूप भरून घेऊयात.
गॅसची फ्लेम आपल्याला इथे अगदी लो ठेवायची आहे. आप्पे पॅन व्यवस्थित असा गरम झाला की पहा अशा पद्धतीने आपल्याला हे आप्पे पॅन मिक्स म्हणजे हलवून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे तूप आहे ना ते सर्व साच्यांना अगदी व्यवस्थित असे लागेल. त्यानंतर लगेच सर्व साच्यांमध्ये आपण तयार केलेलं जे वरईचं मिश्रण होतं ते भरून घ्यायचं आहे. पहा सर्व साच्यांमध्ये आपण हे मिश्रण भरूयात आणि या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. पहा इथे आपण सर्व साच्यांमध्ये हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आणि यावरती ना एक झाकण ठेवून तीन ते चार मिनटं हे आप्पे छान असे भाजून घेऊयात. अगदी लो गॅसवरती आपल्याला हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. झाकण ठेवायचे म्हणजे आप्पे आतमध्येपर्यंत छान असे शिजले जातील. तीन ते चार मिनिटानंतर पहा यावरती झाकण काढायचे, वरून अलगद अशी तुपाची धार सोडायची आहे. आता आपण आप्पे पलटवून पाहूया. पाहू शकता खालच्या बाजूने आप्पे छान असे भाजले गेलेले आहेत. बघा अगदी मस्त सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. पहा मस्त असं याला कलर आलेला आहे. सर्व आप्पे आपण पलटवून पाहूया. तर पहा मध्यभागी आप्पे असतात ना ते पटकन असे भाजले जातात आणि कडेचे जे आप्पे असतात काही त्याला भाजण्याकरता उशीर लागतो, कारण कडेपर्यंत आच व्यवस्थित पोहोचत नाही त्यासाठी. आता पहा आपण सर्व आप्पे दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे भाजून घेऊयात. बारीक गॅसवरतीच आपल्याला सर्व आप्पे भाजून घ्यायचे म्हणजे ते आतमध्येपर्यंत छान असे शिजले जातात. आप्पे आपण पलटवून पाहूया. पहा याची खालची बाजूसुद्धा छान अशी भाजलेली आहे. इथे मी सोड्याचा वापर न करता हे आप्पे बनवलेले आहेत. तुम्ही यामध्ये सोड्याचा वापर करून सुद्धा आप्पे बनवू शकता. पाहू शकता आप्पे मस्त असे भाजलेले आहेत. याला कलरसुद्धा छान आलेला आहे. अगदी अप्रतिम असा याला रंग आलेला आहे. पहा सोनेरी कलर येईपर्यंत मस्त असे आपण हे सर्व आप्पे भाजून घेऊयात. जे आप्पे भाजले गेलेले आहेत ते साईडला काढून ठेवू आणि इतर आप्पेसुद्धा भाजून घेऊ. मध्यभागी टाकून भाजून घ्यायचे आहे. मस्त असे इथे आपले बघा गरमागरम छान असे आप्पे तयार झालेले आहेत. एक यामधला आप्पे मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. पहा छान अगदी आतमध्येपर्यंत शिजला गेलेला आहे. अजिबात सोडा न वापरता सुद्धा हे आप्पे छान होतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे उपवासाचे गोड आप्पे एकदा नक्कीच बनवून बघा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहिला आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आपल्या घरगुती भोजन या मराठमोळा चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. रेसिपी आवडली असेल एक लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून कशी वाटली ते सुद्धा कळवा. जिथे तुम्ही कमेंट कराल त्याच्या बाजूला हाईपचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून पॉईंट द्यायला अजिबात. चला तर मंडळी भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये.
विसरू नका.
तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला तर मग बाय बाय.